तर हे बघा इथे आपल्याला ना अंड्यानी म्हणजे ते इटानी भरलेले असतात ना त्या काढून देतात आणि पैसा वसूल, पण बघून घ्यायला लागतात नीट द्या. हे बघा मग आता चिंबोरी मसाला पॅक करते स्नेहा.
हम्म, सर्व
मला स्कूलसाठी हे बेस्ट आहे.
ड्रॉइंग बुक पण I think याच्यात. वा छान, thank you बोल दीदीला.
ओ छान आहे. Thank you दीदी.
आणि अंकल आंटीला कोण thank you बोलणार?
Thank you आत्या आणि मामा.
अरे वा, गुड.
अरे वा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो सकाळचे वाजले सहा आणि आता मी आलो उरण नाका फिश मार्केटमध्ये. आणि जसं आपण सांगितलं का तुम्ही आम्हाला म्हणजे तुम्हाला कोणतीही रेसिपी टेस्ट करायची असेल तर तुम्ही आम्हाला आता ऑर्डर करू शकता. तर फर्स्ट आपल्याला ऑर्डर मिळाली आहे आणि फर्स्ट ऑर्डर आहे आपले आगरी कोल्यांची शान चिंबोऱ्यांचा कालवण. तर नेरूलवरनं आपल्याला ताईने ऑर्डर दिलेली आहे आणि त्या चिंबोऱ्या घेण्यासाठी म्हणजे अंड्यांची चिंबोरी हवेत त्यांना अशी रिक्वायरमेंट आहे. तर त्या चिंबोऱ्या घेण्यासाठी मी आलो आहे उरण नाका फिश मार्केटमध्ये. तर चला आता मार्केटमध्ये आपण पोहोचलो आहोत, तर आता पटापट जाऊया मार्केटमध्ये आणि अंड्यानी भरलेली चिंबोरी म्हणजे इटानी भरलेले चिंबोऱ्या असतात ना त्या घेऊया. तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा आता आपण मार्केटमध्ये पोहोचलो आहोत आणि बघा इथे चिंबोऱ्या वगैरे लागलेल्या आहेत. हे बघा भरपूर अशा म्हणजे सकाळी ना सहा वाजता येतात इथे विकायला.
ते बघ भरलेले आहेत ते आपण दोन.
हे बघा इथे काके आहेत. कसे आहे, कसं आहे वाटा?
सर्व पाहिजे.
नाही हा वाटा कसा आहे? बाराशे रुपये. आणि हा कसा वाटा आहे?
याचं द्या दोन हजार.
दोन हजार रुपये. किती मस्त लावलेले आहेत इथे चिंबोऱ्या. आणि बघा इथे ना आपण आता चिंबोऱ्या खातून अंड्यानी भरलेल्या खास चिंबोऱ्या घेण्यासाठी आलो. हे बघा तुम्हाला असं दाखवतो एकदा. हे बघा कुर्ले आहेत सगळे. हे बघा. आणि हा मार्केट ना सकाळी सहा वाजता चालू होतोय. तुम्ही कधी पण या इथे, म्हणजे अशा चिंबोऱ्या तुम्हाला भेटतील. हे दादा आहेत, दादा आता चेक करतात. दादा तुमचं नाव काय?
मिलिंद पाटील, वाघिवली.
कुठले आहेत तुम्ही? वाघिवली गावातले आहेत. तर ते आपल्याला चेक करून देतात, म्हणजे अंड्याने भरलेले असतात ना चिंबोऱ्या, त्या काढून देतात आपल्याला. म्हणजे बघा आपल्याला जशी चिंबोरी पाहिजे तशी सुद्धा म्हणजे बघून पण देतात आपल्याला. आणि या चिंबोऱ्या काकी कसले डोलीच्या आहेत का खन्नीच्या?
नाही, डोलीच्या आहेत त्या.
डोलीच्या आहेत ना, तर डोलीच्या चिंबोऱ्या आहेत मित्रांनो.
हा.
स्नेहाचं शेड्यूल म्हणजे बिझी असणार ना स्नेहा?
हो.
हे बघा काय करते तू आता, हे कशासाठी?
आता मी काला वाटण बनवण्यासाठी कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे आधी.
आणि बघा आपण आणलेले आहेत चिंबोऱ्या, मस्त आहेत ना स्नेहा? बरोबर आहे भेटले ना साईज?
हो. हम्म.
तर चला आता मी पण आता एक काम करतो, पटापट हा ह्या चिंबोऱ्या आहेत ना काढतो आणि रेसिपीसाठी साफ करून घेतो. तर हे बघा आता मस्तपैकी चिंबोरी साफ करतोय, किती ते चिखल लागलेला बघा, किती मस्तपैकी साफ झाली ना स्नेहा.
हम्म.
आणि हा ब्रश आम्ही खास चिंबोरी साफ करण्यासाठीच आणलाय. लोक कपडे धुण्यासाठी आणतात, आम्ही चिंबोरी साफ करण्यासाठी आणलाय. कसं आहे याच्यावरती भरपूर असं चिखल असते ना चिंबोरीवरती लागलेला, मग तो निघून जाईल मस्त. हे बघा किती आता मस्त वाटते हे बघा.
हम्म.
आणि अंड्याने भरलेली चिंबोरी आहे हा मित्रांनो. आता चिंबोऱ्या मी साफ करून घेतलेल्या आहेत, फक्त आता कटिंग करायचे आहेत. आणि बघा इथे स्नेहा
क्रॅब मसाल्यासाठी मी तयार करते मसाला.
पहिली ऑर्डर आहे आज.
आणि आज आमची पहिली ऑर्डर आहे. ताईंनी आपल्याला नेरूळवरून ऑर्डर दिलेली आहे. फर्स्ट ऑर्डर आहे तर थोडं कन्फ्यूज पण आहे, म्हणजे कसं थोडीशी भीती वाटते फर्स्ट टाइम म्हणून.
नाही नाही होईल होईल तू कर
मला माहिती आहे माझ्या मार्गशीर्ष म्हणून मी टेस्ट नाही करू शकत, म्हणजे मीठ कसं आहे काय, पण मला माहिती आहे चांगलंच होईल.
हा. तर मग आज काय काय बनवणार आहोत आपण?
कॉन्फिडन्स. तर आपण बनवणार आहोत क्रॅब मसाला.
हा,
ताईंचं हे होतं डिमांड की क्रॅब मसाला त्यांना माझ्या हाताची खायची ते, आणि आपण चिकन पण ताई आपल्याकडून घेणार आहेत. आणि आम्ही त्यांना देणार आहोत कॉम्प्लिमेंटरी डिश म्हणजे कोळंबी मसाला.
आणि ते पण का माहिती आहे का, कारण आपली पहिली ऑर्डर की आहे ना, पहिली ऑर्डर आहे पण मोठी ऑर्डर आहे.
हां, आणि आपल्या यूट्यूब फॅमिली आपल्यावरती एवढा ट्रस्ट करून आपल्याला ऑर्डर देतात तर खूप मोठी गोष्ट आहे, म्हणून मी मनापासून एकदम जेवण बनवते.
म्हणून बोलतात ना किती जण आपल्याला बोलायचे युट्यूब वरती काय करताय तुम्ही, तरी बघा युट्यूब वरती आम्ही माणसं कमवतोय, जीवाला जीव देणारी माणसं कमवतोय आम्ही.
हां, माणसं कमवतो, बरोबर आहे. <laughs> हो
आता एक दादा नाही तो दादा जी स्नेहा सानूसाठी गॉगल चष्मा बनवलाय.
हो बरोबर, ते तर आहे.
आता बघ ना काय नाही, फक्त कॉन्टॅक्ट आपला युट्यूब वरनच आहे त्यांच्याशी.
हो, आणि एक दादा आहेत, त्यांनी म्हणजे यांनाच काल मेसेज केला की मी दहा किलो मसाला ऑलरेडी स्टॉकमध्ये बनवलेला आहे, तरी पण मला तुम्हाला सपोर्ट करायचं म्हणून मी अर्धा किलो मसाला घेऊन बघतोय.
हा
खूप छान वाटला की खरंच आपण ना प्रत्येक वेळी निगेटिव्ह जे लोक म्हणतात त्यांच्याकडे लक्ष देतो, पण आपल्याला प्रेम करणारे एवढे सपोर्ट करणारे त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे खरंच.
म्हणे यालाच तर प्रेम आणि सपोर्ट बोलतात. आणि खरंच माणसं आम्ही बोलतात ना, आम्ही एकदम जीवाला जीव देणारी काम करतो.
हो खरंच, जीव देणारी कमावली, बरोबर.
तर चला मित्रांनो आता चिंबोरी कट करतोय, तुम्हाला एकदा दाखवतोय आपण चिंबोरी कशी आणली ती. हे बघा, याला बोलतात अंड्याने भरलेली चिंबोरी.
इटान यालाच बोलतात ना,
हा इटान इटान अंड्यान
लाख काय असते तेच असते सर्व.
हम्म तेच आहे. हा हे बघा किती मस्त भरलेली आहे ना, पैसा वसूल आहे.
हां.
अशा चिंबोऱ्या भेटल्या ना कधी लक्षात ठेवा, अशा अशा जर तुम्हाला चिंबोऱ्या भेटल्या ना पैसा वसूल, पण बघून घ्यायला लागतात नीट द्या. हे बघा मस्त.
हम्म, सर्व भरले.
तर चला मित्रांनो आता मस्तपैकी पटापट या चिंबोऱ्या साफ करतो मस्तपैकी, याच्यातली जी घाण असते ना ती सर्व काढतो आणि पटकन आता रेसिपी बनवतो. कारण ही बघा ही पण तुम्हाला एकदा चिंबोरी दाखवते, म्हणजे सर्व मी अंड्यांवाली चिंबोरी आणलेली आहेत.
चल पटापट कर.
काय ते बोलतात आपल्या जवळ कोण ऑर्डर करून घेईल, सॅटिस्फाय झाले पाहिजे. हे बघा कशी चिंबोरी आहे मस्त. तुम्ही बघता इथे आता चिंबोरी पण टोपामध्ये टाकलेत आणि तिथे चिकन बनवते. पण स्नेहा आज ना एकदम म्हणजे बोलता ना हडबडी झाली, हडबडी.
स्वतःसाठी बनवतो तेव्हा काही वाटत नाही ना. आता मला माहिती आहे आपले यूट्यूब फॅमिलीमधून टेस्ट करणार आहेत पहिल्यांदा, थोडीशी होते आता समजू शकतात ना.
हम्म होईल होईल, काय टेन्शन घेऊ नको. तशी पण तुझ्या हातामध्ये जादू आहे, ती जादू आपल्या युट्यूब फॅमिलीला मिळेलच.
हा बघू आता.
आता बघा पाणी वगैरे टाकलेलं आहे. तर, तर चला आता चिंबोऱ्यांचा मसाला म्हणजे चिंबोरी मसाला रेसिपी रेडी झाल्यावरती आपण बोलूया. आता चिंबोरी मसाला पॅक करते स्नेहा. हे बघा असे कंटेनर आणलेत आम्ही ना.
हो
आणि हा चिकन, आणि बघा ही कोलंबी तुम्ही बघताय, कोलंबी मसाला.
या पटकन या.
तर फायनली हे बघा आपली ऑर्डर रेडी झालेली आहे. तर
पहिली ऑर्डर आहे, थोडासा आम्ही नर्वस पण आहोत कारण ताई आता रिव्ह्यू कसे देतील बघू. हंड्रेड पर्सेंट दिलंय बेस्ट, कारण मी जसं नेहमी बनवते मनापासून खुश होऊन तसंच बनवलेलं आहे. आता त्यांना कसं वाटतं ते त्यांच्यावरती आहे, बरोबर ना?
तर चला मित्रांनो मस्तपैकी आता ऑर्डर स्नेहाने रेडी केलेली आहे, तर पटकन देऊन येतो. तर मित्रांनो आपली पहिली ऑर्डर आहे आणि आपल्या आपण लोकेशनवरती पोहोचलो नेरूळमध्ये. इथे ताई आहेत, तर ताईंजवळ देतो. Thank you so much ताई, तुमची पहिली ऑर्डर आहे आणि खरंच खूप छान वाटलं.
Thank you so much Ashwin. Wish you all the best. असंच पुढे सक्सेसला मिळत जाऊ ही शुभेच्छा.
Thank you thank you so much ताई. सांगितलं फेस नाही दाखवायचं म्हणून मी तुम्हाला असं दाखवते. तर चला thank you. तर मित्रांनो मी आता घरी आलो नाही बघा, आता जेवायला बसलोय. चिकन आहे जेवायला आणि जेवता जेवता करेक्ट आता एक ऑर्डर आलेली आहे. म्हणजे आजची आमची ना म्हणजे बोलू शकताय आमचा ना पूर्ण दिवस आजचा ना बिझीमध्ये जरा आहे. आता स्नेहानं कपडे धुत आहे. स्नेहा तुला आल्या आता ऑर्डरी, आता पण एकदम स्पेशल ऑर्डरी आलेल्या आहेत, तर ते तुम्हाला पुढे तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, कोणकोणत्या ऑर्डर आहेत ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच.
हो खरंच.
तर चला आता मी पण मस्तपैकी पटापट जेवून घेतोय. हे बघा एवढे घाईमध्ये जेवणार आहे का भाकरी पण नाही घेतली. स्नेहाला सांगितलं भाकरी आता संध्याकाळीच खाईन ना.
हो
तर चला आता कंटिन्यू राहा, आता मस्तपैकी जेवतो. पुढे तुम्ही कोणकोणत्या आपल्याला ऑर्डर आलेत त्या बघून घ्या. तर चला कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले सात आणि मसाला मस्तपैकी आता नवीन तयार झालाय आपला आणि खूप ऑर्डर्स येतात.
ये बघा पॅकिंग चालू आहे.
तर पॅकिंग चालू आहे.
हो तर खरंच जे आपण काल व्हिडिओ टाकली त्याच्यानंतर आपल्याला एवढे ऑर्डर्स येत आहेत.
हे बघा
Thank you so much जे कोण आमची व्हिडिओ बघून आम्हाला ऑर्डर देत आहेत.
आज आपल्याला फर्स्ट ऑर्डर मिळाली होती, त्या ताईंचं नाव आहे प्रज्ञा.
प्रज्ञा.
तर ताईची मी जेव्हा ऑर्डर घेऊन गेलो तेव्हा ताईला सांगितलेलं जर तुम्हाला आवडलं तर नक्की रिव्ह्यू द्या. तर आता ताईने रिव्ह्यू दिला आहे तर तो ऐकूया. तर आता आपल्याला व्हॉट्सअपवरती पाठवलेलं आहे ताईने.
हम्म, हाय, हे बघा, ऐका.
हॅलो Ashwin आणि स्नेहा, अ, जेवण खूप छान आहे. Crab masala is fabulous, एकदम टेस्टी. आणि जसं तू म्हणाला होता तसं अगदी छान अंडी भरलेली भरलेले क्रॅब्स आहेत. व्हेरी डिलिशियस, एकदम होमली टेस्ट आहे. ही क्वालिटी आणि ही क्वांटिटी आपल्याला कधीच हॉटेलमध्ये खायला मिळत नाही, जी तुमच्या फूडमध्ये मला जाणवली. I am really really like it.
Thank you.
Chicken gravy खूपच सुंदर आहे. Prawns also we enjoyed. Bhakri also very nice. So total very very good experience and I really like the food and uh, I'm going to order again, that's for sure.
तर बघितलं तुम्ही, रिव्ह्यू सुद्धा दिलाय ताईंनी आणि ताईंना खूपच म्हणजे खूपच जास्त आवडले आपले.
आणि खूप आवडला. हो, आणि मी ताईंना असं पण मेसेज करून विचारलं की ताई काहीच कमी प-, म्हणजे वाटलं असेल तुम्हाला ते नक्की मला सांगा, मी नेक्स्ट टाइम हे कर. पण ताई बोलले काहीच नाही, तुम्ही मनापासून जेवण बनवलेलं आहे.
हां,
आणि त्याचबरोबर ताईने आपल्याला एक हजार एक रुपये शगुन म्हणून दिलेला आहे.
एक रुपये.
ताई ऑलरेडी केलेला आम्हाला पेमेंट, मग नंतर आम्ही चेक केलं की अरे ताईने का पे म्हणजे टाकले पैसे, तर ताई
हम्म. तर मी ताईंना फोन पण केला का ताई तुम्ही एवढे पैसे, तर ताईंनी सांगितलं का तुमची फर्स्ट ऑर्डर मी केली होती, म्हणजे पहिला मी ऑर्डर केला आहे, तर हा तुम्हाला मी शगुन दिला आहे एक हजार एक रुपया, जेणेकरून तुम्हाला तुमचा ना पुढे आणखीन तुम्हाला ऑर्डर मिळावे म्हणून.
हां हो ऑर्डर भेटू दे. हां,
तुम्ही बघू शकता किती किती प्रेम करतात ना.
किती प्रेम करतात खरंच. मी त्यांना ते पण बोलले की ताई तुम्ही आम्हाला एक प्रकारे सपोर्ट करतात, कारण खूप म्हणजे ऑप्शन खूप असतात तरी आमच्याकडून आमच्यावरती ट्रस्ट करून मागवणं म्हणजे ते त्यांचं प्रेम आहे आमच्यावरती.
आणि ताईंसोबत ते आणि आणि ताईंसोबत ते आम्ही म्हणजे फोनवरती बोलता बोलता आपल्याला ऑर्डरसुद्धा आली ना त्यावेळेस.
Thank you so much ताई. हां हां ऑर्डर आलेली,
तर ताई पण एवढ्या खुश झाल्या ना, ताईंनी म्हणजे एकदम मनापासून आम्हाला सांगितलं का आमच्या असे म्हणजे आशीर्वाद तुमचे.
त्यांचा आशीर्वाद आहे बरोबर, म्हणून आपल्याला लगेच ऑर्डर पण आलेली आहे.
हां
तर आता मी ते प्रिपेअर करते. आजचा दिवस माझ्यासाठी खूप हेक्टिक होता, कारण मी जेवले सुद्धा नाही आहे. कारण कसं आहे, मी जेवायला म्हणजे टाईमच नाही, कारण घरात पण मला क्लीन पाहिजे.
हां,
मग ते सगळं काम करून करून मग पूर्ण आता फ्री झालो आहे आम्ही, फ्रेश झालो आहे आणि आता आम्ही रेसिपी करायला घेतो.
ऑर्डर काय काय आले सांग जरा एकदा.
prawns bhaat आलेला आहे, कोळंबी मसाला आणि kolmbi fry, सर्व कोळंबी कोळंबी.
वा वा, क्या बात, वा वा वा, एकच नंबर आज आलेले आहेत ऑर्डर.
हो
तर अजून एकदा प्रज्ञाताईंना खूप खूप धन्यवाद ताई, खरंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि thank you so much.
ताई. हो
तुमचा असाच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. तर चला
हो, तर आता रुपाली ताईने आपल्याला ऑर्डर दिली, ती पटापट आपण बनवून घेऊया.
तर चला कंटिन्यू राहा. या आता किचनमध्ये आहे, दिवसभर आज बिझी आहे. हा,
मग सकाळपासून चालूच आहे, उठले तेव्हापासून.
बिझी शेड्यूल आता होणार आपला ना.
हो,
आणि हा हे लक्षात ठेवा, ज्याला कोणालाही ऑर्डर करायचं असेल एक दिवस आधी ऑर्डर करा, बरोबर ना?
एक दिवस आधी जर लंचसाठी तुम्हाला हवं असेल तर रात्री कॉल करून किंवा मेसेज करून सांगा, आणि जर संध्याकाळ डिनरसाठी पाहिजे दुपारी केलं तरी चालेल.
हा. हम्म.
म्हणजे आपण प्रिपेअर करून बघा एकदम चांगला राहते, किचन पण माझ्या व्यवस्थित राहते ना.
साफसफाईमध्ये स्नेहा भरपूर ना चिडचिड तर होते.
हो, चिडचिड होते, भरपूर चिडचिड होते मला.
हा, आता काय करते, फ्राय करते का?
फ्राय करते, फ्राय.
हे बघा, प्रॉन्स फ्रायची आपल्याला एक ऑर्डर आलेली आहे, पुन्हा कोलंबी भातची आलेली आहे आणि
हां, कोलंबी मसाला तो रेडी आहे.
कोलंबी मसाला, कोलंबी मसाला तर रेडी झालेला आहे बघा.
लजीज. आता हे बघा इथे मस्तपैकी टाकलेली आहे कोलंबी. मस्तपैकी kolmbi fry होते आणि इथे स्नेहा आता kolmbi bhaat बनवते.
हो.
लजीज भात, kolmbi bhaat, sneha laziz Agri special masala. हे बघा मस्तपैकी कोलंबी मॅरिनेशन केलेली आता ती टाकते. मसाले वगैरे सर्व टाकलेले आहेत मस्तपैकी. खरंच सांगते, जर तुम्ही तुम्ही आमची ही व्हिडिओ बघताय आणि तुम्ही इथना जवळपास राहत असणार आणि तुमची इच्छा होत असेल आमच्या रेसिपी टेस्ट करायची तर ह्या रेसिपी नक्की ट्राय करा. खरंच तुम्ही बोलशील का काहीतरी बोलतान पण देतान तसं म्हणून ना स्नेहा.
हो मग काय.
आता काही वाटण टाकतेस का?
हां.
वाटण टाकते आता हे बघा. तर हे बघा आता कोलंबी मस्तपैकी फ्रायवाली पॅक करते स्नेहा. आता स्नेहा कोलंबी मसाला पॅक करते. आणि बघा आता मस्तपैकी kolmbi bhaat पॅक करते स्नेहा, गरमागरम kolmbi bhaat. तर हे बघा मित्रांनो, रुपाली ताईंची आता ऑर्डर रेडी झालेली आहे. तर चला आता आपण मस्तपैकी जाऊया डिलिव्हरी द्यायला. हा ताईंनी ना भाकरी पण मागवलेत ना स्नेहा, चार भाकरी मागवलेले आहेत.
चार भाकरी माग.
आणि एक भाकरी आपल्या इथे कितीला आहे? वीस रुपयाला.
वीस रुपये.
चल मग येते देऊन. हा
हां, आता सेकंड ऑर्डर आहे, बघू कसं वाटते ताईंना ना.
टेन्शन नको घेऊ, चांगले झाले.
चांगलेच वाटेल.
लोकेशनवरती फायनली पोहोचलो. तर चला आता ताईनं फोन केला होता, चौथ्या फ्लोअरवरती जायला लागेल. हे बघा मित्रांनो, आता आपण ऑर्डर दिली तिथे आलो. दादा आहेत, ताई वाटते आतमध्ये काम करतात.
Thank you.
कसे आहेत दादा?
बस बस बस. तुम्ही कशा आहात?
आणि आता तुम्ही जे आम्ही पण एकदम मस्त. आणि आता जे तुम्ही ऑर्डर केले ना, एकदा रिव्ह्यू नक्की द्या.
नक्की, sure sure.
चला thank you, thank you so much, खूप छान वाटलं, thank you.
Thank you, all the best.
घरी आलोय, स्नेहा जेवण बनवते आणि इथे सानू बसले. आणि सानू तुझ्यासाठी बघ ताईने आणि दादाने काय दिलंय.
Thank you.
अरे वा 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 वा, अरे वा चॉकलेट. आज स्नेहा सानूची मजा आहे.
प्रसाद मामाचं पण गिफ्ट आवडलं, यांचं पण गिफ्ट आवडलं.
अच्छा चॉकलेट्स तरी किती दिलेत? भरपूर दिले चॉकलेट.
बॉल पण पण दिले, मी चहा सोबत खाऊ शकते उद्या.
हो, अरे बाबा, भरपूर दिले स्नेहा. ऑर्डर तर ऑर्डर पण दिले आणि एवढे चॉकलेट,
बापरे सानू,
अरे
वेफर्स, बिस्किट.
आणि काहीतरी गिफ्ट पण दिलंय सानूला बघा.
गिफ्ट काय याच्यात?
बघ ना आता ते तुझ्यासाठी सरप्राईज असणार, आपल्याला नाही माहिती काय आहे ते.
बघ ओपन कर.
टू सानू फ्रॉम दि दिशिता. अच्छा, ताईंची मुलगी आहे, तिचं नाव आहे.
बघू काय आहे.
हा हळूहळू थांब, नीट ओपन करायचं. अरे ओ
एक्साइटेड आहे भरपूर सानू. अरे वा,
ओ, मला स्कूल साठी हे बेस्ट आहे.
वाव, सानूला आवडेल ना सानू? ड्रॉइंग बुक पण I think याच्यात.
अच्छा,
वाव छान, thank you बोल दीदीला.
ओ छान आहे. Thank you दीदी.
आणि अंकल आंटीला कोण thank you बोलणार?
Thank you आत्या आणि मामा.
अरे वा गुड, मी अंकल आणि आंटी बोलली म्हणून बघा आत्या आणि मामा बोलली.
अरे वा, आत्या आणि मामा,
Good girl Sanu, good girl.
good Girl एकदम. आवडला ना तुला?
हा आवडला.
मित्रांनो हे सर्व म्हणजे असे पॅकेट होते. आता पॅकिंग करता करता आता वाजले साडेबारा ना स्नेहा.
हो साडेबारा वाजले.
आणि आजचा दिवस बोला ना एकदम आमचा बिझी दिवस गेला ना.
हां,
आणि हा मित्रांनो, तुम्हाला जर आमच्याकडनं फूड ऑर्डर करायचं असेल, म्हणजे जेवणाची तुम्हाला आम्हाला ऑर्डर द्यायचं,
डिश कोणती तुम्हाला डिश मागवायची असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा बिझनेस नंबर दिसतोय, तुम्ही त्याच्यावरून आम्हाला कॉल किंवा मेसेज करून मागू शकता.
तरी पण तुम्हाला मी एरिया सांगतोय, पनवेल, नेरूल, बेलापूर, उलवे, गव्हाणगाव आणि जासईगाव ना.
हां,
तर या एवढ्या गावातून तुम्ही आम्हाला म्हणजे ऑर्डर देऊ शकताय जेवणाची. आणि हा मित्रांनो,
तर जी आपली सेकंड ऑर्डर होती ती होती रुपाली राठोड ताईची. तर त्या ताईने आपल्याला रिव्ह्यू पण दिलाय खूप चांगला.
रिव्ह्यू पण दिला आहे. म्हणजे डिअर स्नेहा, कोलंबी मसाला खूप चविष्ट होता, कोलंबी फ्रायची चव खूप छान होती, kolmbi bhaat छान होता, सर्व पदार्थ अप्रतिम होते. स्नेहा, खरंच तुझ्या हाताला वेगळीच जादू आहे. तुझ्या नवीन बिझनेससाठी तुम्हा आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. नेक्स्ट टाइम नवीन पदार्थ नक्कीच ऑर्डर करेन. Thank you so much.
Thank you so much ताई, तुम्ही आमच्यावरती ट्रस्ट करून आमच्याकडून म्हणजे डिशेस मागवले, त्यासाठी खरंच आमचा मनापासून धन्यवाद आहे तुम्हाला.
Thank you so much ताई. हां
कारण आम्ही विचार पण नव्हता केला की आपण पहिल्याच दिवशी आपल्याला इतके चांगले ऑर्डर मिळतील म्हणून. आणि त्याचबरोबर तुम्ही आम्हाला प्रज्ञाताईंनी शगुन दिलेला आहे आणि तुम्ही सानूसाठी गिफ्ट पाठवले, आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही.
हां
प्रेम आहे आमच्यावरती, विश्वास आहे, असंच राहू द्या. आणि तुमचे जे रिव्ह्यू आम्ही का शेअर केलं माहिती आहे का यांचा, की जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आम्ही म्हणजे जसं तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये तसंच असते.
असं कसं प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा मी टेस्ट करून सांगतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये कसं माहिती आहे की तुम्हाला ताईनी म्हणजे दोन्ही पण अलग अलग, एक नेरूलला होती ऑर्डर आणि एक दुसरी होती ती उलवेमध्ये होती.
हां, उलवेल. हम्म.
तर दोन्ही पण रिव्ह्यू तुम्हाला बघायला भेटलं, म्हणजे तुम्हाला समजलं असेल का मी जी तारीफ करते स्नेहाची, आज ताई सुद्धा तारीफ केलेली आहे.
आणि मी दोघींना पण सांगितलेलं की काही तुम्हाला कमी वाटलं असेल तर प्लीज मला सांगा, मी इम्प्रूव्ह करेल. पण दोघींनी पण सांगितलं असं काहीच नाही, खूप चांगला दिलाय, आम्हाला कुठेही असं सी फूड खायला मिळालं नाही. तर खरंच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हां. आणि हा मित्रांनो, तुम्हालाही आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून जेवणाची ऑर्डर देऊ शकता. त्याचसोबत जर तुम्हाला आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तोही तुम्ही या नंबरवरनं घरी बसून ऑर्डर करू शकता.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.